रावलांचा धमाकेदार विजय दोंडाईचा पूर्ण पॅकअप विरोधकांचा सफाया जयकुमार रावलांनी दोंडाईचा काबीज केला सत्तर हजार लोकांच्या नगरपालिकेत पहिल्यांदाच सर्व सव्वीस जागा बिनविरोध शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एमआयएम सगळे मैदानात उतरले होते पण शेवटच्या दिवशी सगळ्यांनी अर्ज परत घेतले नगराध्यक्षा नयनकुंवरताईसह पूर्ण पॅनल भाजपचा हत्तर वर्षात पहिल्यांदा असा दणका विरोधकांचा पूर्ण पॅकअप यावर पणनं व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल माध्यमांसमोर काय म्हणाले काय सांगाल ऐतिहासिक आहे आज मोठा आनंदाचा क्षण आहे गोंधळच्या शहरामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की डोंडाळच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत एकोणीसशे बावन्न ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे मी तमाम डोंडायचे घरांचा आभार व्यक्त करेन की सर्व जातीचे धर्माचे पंथाचे पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीस च्या सव्वीस नगरसेवक हे बिरविरोध झाले हा ऐतिहासिक क्षण आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं डोंडायच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे डोंडायच्या वाले ते असं म्हटले की डोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट की देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे आमच्या रवींद्र चव्हाण बावनकुळे साहेब सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की डोंडाळच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचं पॅकेज हे ढोंडाच्या शहराच्या विकासासाठी मागूया आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर काय दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस देतील या शहराचा जोरदार विकास होईल आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात पक्षाचे विरोधी पक्षाचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी त्यांनी म्हणजे ओपनली सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हेही ग्वाही देतो धन्यवाद जय हिंद जय